मित्रांनो, गरीब लोकांची थट्टा काय राहते आज तुम्ही इथं पाहू शकता. या बाईला मी सहज विचारलं की तुम्ही कुठून आले, काय नाव आहे आणि केव्हा आले, तर या बाईने शॉकिंग अशा म्हणजे झटका असा झटका लागणारी गोष्ट सांगितली की ते बाई भिवापूर इथून जवळपास सत्तर किलोमीटरच्या आसपासचा एरिया आहे, त्या भागातून आली आणि ते भांडे काही सरकारच्या कामगार योजनेतून भांडे देणार आहे. आणि तिला विचारलं केव्हा आली, तर अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी पाच सहा वाजतापासून आली आणि आज एकोणतीस तारीख नऊ दहा वाजता टाइम झालाय. तिला विचारलं रात्री कुठं अं, थांबले ते, तर ते या अशा अशा हे जे पाहून राहिले तुम्ही अशा परिसरामध्ये ते रात्री राहिली, इथंच झोपली ते. अशा हजारो बाया ज्या इथंच रात्री झोपल्यात, जेवल्या नाही, अशाच पाऊसचं वातावरण सुरू आहे तिकडे आंध्राच्या आंध्र प्रदेशमध्ये इथून लागून असलेल्या भागामध्ये तुफान आलेला आहे आणि त्या तुफानच्या परिसर आज इकडं पण तशीच परिस्थिती आहे. ते इथं राहून रातभर राहिलेत, काय खाल्लं काय नाही. म्हणजे खरोखर सरकारला आम्हाला काही म्हणायचं नाही, पण विचार करण्यासारखी गोष्ट वाटते का नाही, की हे थट्टा आहे का नाही? गरीब लोकांना इथं बोलून किती किती किलोमीटरवर काही याच्याकडे व्यवस्था नाही. जर ह्या लोकांना त्यांच्या भिवापूरच्या जवळपासच्या के गावच्या परिसरात तिथल्या लोकांना तिथेच जर हे वाटप काय करायचं असेल तर किती लोकांना याचा उपयोग होऊ शकते. पण तुम्ही पहा, इथून जवळपास एक किलोमीटरची लाईन आहे. एक किलोमीटरच्या लाईनमध्ये लोक लहान लहान पोरांना घेऊन बिमार म्हाताऱ्या बाया आ- आणि अ, ह्यांना कोणी विचारणार नाही, पाणी नाही, वरतून आता हवाधून तुफानचा पर आता पाऊस येते केव्हा येते आ- कोणी कोणी काही विचारणार नाही. म्हणजे काय याला कोणत्या शब्दात आपण अ, बोलायचा असा प्रश्न विचार करण्यासारखा आहे.
नाही नाही आम्ही.
हळू विचार.
मावशी.
जेवण करते बाईच्या घरी. पहिले आता घे, मला घे. मित्रांनो, आपण पाहू शकतो जवळपास मी एक किलोमीटरच्या त्या परिसरातून गाडी चालवत येऊन राहिलो. आणखी एखादा किलोमीटर काय आहे का माहीत नाही. ही लाईन म्हणजे काय व्यवस्था आहे, कशामुळे ह्या लोकांना इतक्या लांबून बोलवलं आणि काही कोणी सांगणारा बोलणार नाही. काही बाया रात्रीपासून तिथं बसल्या आहेत. काय हे सगळं तमाशा सुरू आहे खरोखर, म्हणजे थट्टा करण्यासारखीच अशी थट्टा करण्यासारखाच हा काही योजना आहे की लोकांना परेशान करून. शब्द नाही माझ्याकडे ह्या गोष्टीसाठी. बंद कर.
पलटा ना पाठ. पलटा.
बाई, काय नाव आहे तुम्ही आणि इथं इथं का बरं बसले तुम्ही?
आमचे नंबर लागलं.
नाव का नाव सांगा, कुठून आले?
नाव चंद्रकला रामभाऊ नंदनराव भिवापूर.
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 आणि इथं केव्हा आलेत?
आम्ही रात्री काल आठ वाजता.
आजची तारीख किती आहे?
एकोणतीस.
अठ्ठावीस तारखेला रात्री तुम्ही पाच सहा वाजतापासून इथं बसले असं म्हणून.
हो हो हो.
रात्री जेवण वगैरे
इथंच केला.
आणि रात्री झोपले कुठं?
इथंच.
झोपत नाही म्हणा.
नाही नाही, टीव्हीवर जाऊन आला तुम्ही गलत.
नाही झोपलेच नाही ना भाऊ तुम्ही?
सालेभट्टी गिरड.
उमरेड तालुका,
हा, भिवापूर.
नाही, भिवापूर चालू.
भिवापूर तालुका. आणि केव्हा आले इथं?
रात्री नऊ वाजे.
काल रात्री नऊ वाजतापासून इथं बसलाय.
नऊ वाजे. हो.
मित्रांनो नमस्कार, मी Sanjay Satyekar. आ, आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर आहे आणि वेळ जवळपास आठ नऊ वाजताची वेळ आहे. आपण कापसी खुर्द या एम I D C एरियामध्ये पगारिया एक्सपोर्टर या कंपनीच्या आजूबाजूच्या परिसरात आहोत. मी अचानकपणे या परिसरात आलो आणि मी पाहतो काय तर इथे तुम्ही माझ्या मागं मागं पहा की इथं इथं जवळपास एक किलोमीटर एक किलोमीटर असेल असेल अशी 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 एक लाईन आहे आणि या लाईनमध्ये लहान लहान मुलांसोबत त्यांच्या आई, म्हाताऱ्या बाया, एक बाई तिच्या डोळ्यातला ऑपरेशन सुरू आहे, तिचा एक डोळा बेकामी झाला आणि ते ऑपरेशनच्या तिथून इलाज करता करता इथं आली. आणि ह्या सगळ्या भानगडीचा मागं जेव्हा माहिती केलं तर असं माहीत पडलं का की कामगार कल्याण हे जे महाराष्ट्र सरकारची एक यंत्रणा आहे त्या माध्यमातून भांडे आणि पेटी वाटपचा हा एक कार्यक्रम सुरू आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्त ते लोक काही साहित्य कामगारांना वाटप करतात आणि त्या साहित्य घेण्यासाठी या लोकांना एकासोबत या ठिकाणी बोलवलं आहे. आणि जवळपास आता इथे पाच ते दहा हजार महिला महिला कामगार म्हणून त्यांना बोलवण्यात आलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता जवळपास इथे विचारल्यानंतर असं माहीत पडलं की सकाळी चार वाजतापासून त्या लाईनमध्ये उभे आहेत आणि इथं कोणी कोणाचा विचारपूस करणारा नाही, काय का कशा तुम्हाला पाणी पाहिजे की काय काय आहे. आणि इथं कोणी सरकारच्या यंत्रणेतला कुठलाही माणूस सांगण्यासाठी पण सुद्धा नाही. हे यंत्रणा पाहून आणि वरचा जर विचार केला तर पावसाचा वेळ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या लोकांच्या जीवासोबत खेळ, त्यांच्यासोबत थट्टा म्हणता येईल की जवळपास चाळीस ते पन्नास किलोमीटर कुही, मौदा, रामटेक, पारशिवनी अशा तालुक्यातून, भिवापूर मधून पण भाऊ सांगतात आले म्हणून.
भिवापूर,
म्हणजे गरीब लोकांच्या थट्टा करण्याचाच हा एक कार्यक्रम आहे का? त्यांची इथं बोलून बेइज्जती करून त्यांचा लायकत दाखवायची हे सगळी व्यवस्था आहे का, असा प्रश्न माझ्यासारख्या एक व्यक्तीला पडलं. आणि खरोखर विचार करण्याची गोष्ट आहे की मी ह्या भाऊंना विचारतो, तुम्ही कुठून आले भाऊ?
मरुपार पुनर्वसन, भिवापूर तहसील.
अरे बापरे, भिवापूरहून आलेले आहेत हे. आणि तुम्ही पाहू शकता जवळपास एक दीड किलोमीटरची ही लाईन आहे आणि असे रोडाच्या काठानं कोण तिथं संडासपासून सगळे अशा वस्तू आहे पडल्या आहेत, त्या त्याला लागून लोक बसले आहेत. तुम्ही पाहू शकता हे पहा, हे इथं. आणि अशा अशा ठिकाणी या लोकांची कुठली सोय न करताना यांना इथं बोलवलं आहे. आणि पहा, बाई, काय नाव आहे तुमचं आणि कशासाठी इथं उभे आहेत आणि काय नाव आहे तुमचं, कशासाठी उभे आहे इथं?
अर्चना शिवरकर.
हां, कुठ
जीवनापूर पेटीसाठी आली.
कोणत्या गावावरून आले?
जीवनापूर पुनर्वसन.
म्हणजे कुठ, कोणता तालुका?
कुही.
कुही.
कुही तालुका.
इथून चाळीस किलोमीटर असेल ना?
हा, हो, लांब दूर आहे.
नाही, साडेआठ वाजेपासून.
व्हिडिओ बनवत आहेत.
आम्हाला ड्युटी करावं लागते. तर राजू कुकडे, सुंदरगाव. मी इथून चार वाजेपासून आली आहे. मला पेटी मिळाली पाहिजे.
इथं कशासाठी आले तुम्ही?
पेटीसाठी आली पेटीसाठी आली आहे मी.
हां, किती वाजता आले?
चार वाजे.
आणि तुम्हाला दौडायला काय?
माझ्या डोळ्याची सर्जरी झालेली आहे. मला दिसत नाही आहे डोळ्यांना.
नाही ना बरे, बालगाव कापसे आलो. माझी सुट्टी वाया नाही गेली कधी. ती तिच्या बहिणीला म्हटलं, तू जा, तूच जा म्हणे, तूच जा म्हणे. आता तिलेच पाठवतो, तिले पाठवतो गाडी घेऊन नाही त्याच्या बरोबर.